Good morning. सकाळचे वाजले आहेत 8:30 आणि आज आहे उपवास. माझा नाही आहे, बायकोचा उपवास आहे. तर उपवासानिमित्त आज बनत आहे आपल्याकडे साबुदाण्याची खीर. त्याचप्रमाणे माझ्यासाठी एक यूट्यूबवरतीच फेमस असलेली डिश तुम्हाला पाहायला मिळेल काय बनतंय ते. त्यासाठी आपण ब्रेडचे एजेस आहेत ते कट करून घेतलेले आहेत. तर ही डिश बनत आहे माझ्यासाठी. त्याचप्रमाणे थोडंफार साबुदाण्याची खीर पण ट्राय करूया आपण, कशी वाटते. पाहत राहा व्हिडिओ. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. तूप टाकलेलं आहे आपण पहिला आणि तुपाला एकदम व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आपण. तुपाबदली तुम्ही अमूल बटर पण टाकू शकता. त्यावर आपण त्यात ब्रेड टाकणार आहोत. ब्रेडची दुसरी स्लाइस पण टाकले त्याच्याच वरती आणि तिसरी स्लाइस पण टाकले त्याच्याच वरती. ही जी डिश बनवतोय ते तुम्ही आम्ही लहानपणी खाल्ली आहे, पण ही थोडंसं त्याला रंगतदार करून वगैरे असं यूट्यूबवर दाखवलं जातं. काल पाहता पाहता रील्स स्क्रोल करता करता ती डिश आली समोर आणि बघूया बोललो ट्राय करून कसं वाटतंय, तर तेच आपण ट्राय करतोय आता.
झालं?
आता थोडं थोड्या प्रमाणात दूध टाकायचं त्याच्यामध्ये. बाजूला टाक, ह्या साईडला पडला ना, बस. दूध पूर्ण ब्रेड शोषून घेतो, तर त्यासाठी आपण ठेवलं आहे त्याला. तोचपर्यंत इकडे चालू आहे खीर बनवण्याची तयारी. हे पडलं आहे तूप 2 चमचे. साठी आपण घेतले आहे तिथे साखर, काजू, मनुके आणि बदाम बारीक चिरून, आणि हे आहे वेलची.
काजू.
दोन्ही साईडून भाजून घ्यायचं आहे ब्रेडला आपण तुपामध्ये. झालेलं आहे, त्याच्यावरती आपण टाकणार आहोत मध. गरम तुपामध्ये जात आहे आपलं बदाम, काजू, त्यानंतर मनुके. त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. 1.5 वाटी दूध पडलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे आपण साखर टाकतोय त्याच्यामध्ये. आहेत भिजत ठेवलेले साबुदाणे आणि साखर विरघळेपर्यंत त्याला ढवळायचं आहे आणि ते नंतर साबुदाणे टाकायचे. साबुदाणे आपण टाकलेत.
फर्स्ट आपण ट्राय करणार आहोत ही रेसिपी ब्रेडची आपण बनवली आहे. दूध आतमध्ये पूर्ण विरघळलं आहे, शोषून घेतलं आहे त्या ब्रेडने आणि मध टाकल्यामुळे त्याचा गोडवा अजून वाढलेला आहे आणि तूप कुठे कुठे लागतंय आणि ब्रेड जो आहे ना, ब्रेड त्याची टेस्ट जास्त येत नाही, ते एक बरं आहे आणि क्लास वाटतं एकदम खायला, रिच. ही डिश तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण आपण रेग्युलरली जो ब्रेड दुधामध्ये बुडवून खातो ना त्याच्यासारखंच आहे, पण हे वेगळ्या प्रकारे बनवल्यामुळे आपण ते तूप वगैरे टाकून नंतरला ते दूध असं ते त्याचे वेगळा फ्लेवर तयार झाला आहे आणि एकदम अप्रतिम लागतं खायला. ही डिश आहे ना, ही नक्कीच <laughs> खाण्यायोग्य आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, काहीतरी वेगळं आपण डेली. आणि हे जे पदार्थ आहेत हे आपल्याकडे घरी अवेलेबल असतात रेग्युलरली, त्यामुळे ही एकदम सोपी डिश आहे, नाश्त्यासाठी एकदम मस्त डिश आहे. मला तर खूप आवडली, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. ट्राय केली तर आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you. Milk bread नंतर दुसरी रेसिपी आपण ट्राय करतोय, साबुदाण्याची खीर. दूध दिसतंय मला पूर्णपणे असं घट्ट झालेलं, काजू पण दिसतायत आणि बदामाचे तुकडे पण दिसतायत, त्याचप्रमाणे वेलची पण दिसते इथे टाकलेली. नॅचरल गोडवा आलेला आहे, जबरदस्त. आणि साबुदाणे आहेत ना ते असे क्रिस्टल सारखे दिसत आहेत, क्लिअर, त्यामुळे अजून मजा आलेली आहे त्याला. कुठे कुठे मनुके पण आहेत, दातामध्ये येत आहेत, काजू येतात दातामध्ये, एक वेगळा असा फ्लेवर वाटतोय त्याचा. हे पण खूप छान होते खीर, उपवासासाठी एकदम बेस्ट आयटम आहे, एकदम खूप सुंदर डिश आहे.
तुम्ही पण ही पण एकदा ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटद्वारे सांगा. ॲक्च्युली हे उपवासाचे डिशेस जे आहेत ते मी जास्त खात नव्हतो, पण आता काही कारणास्तव मला ते खावे लागतात, कारण जो उपवास चालू आहेत. उपवास संपल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन आपल्या नॉनव्हेजच्या वगैरे डिश पण पाहायला मिळतील. तर त्या सर्व पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन एखादी डिश घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, टाटा.